आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. जयसिंगपूर शहरातील बाजारात हत्तीनं एका व्यक्तीवरती हल्ला केल्यानं तो गंभीर जखमी झाला आणि त्यामुळे या परिसरात खळबळ माजली. या संदर्भातला बघा हा रिपोर्ट.
सांगली जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरातील नांदणी जयसिंगपूर रस्त्यावर मच्छी मटण मार्केटजवळ हत्तीनं राजेंद्र शिवराम सावंत यांच्यावर हल्ला केल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. जयसिंगपूरच्या बाजारात नांदणीतील स्वस्तिश्री जिनसिन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाच्या माधुरी नावाच्या हत्तीला घेऊन माहूत आला होता. त्यावेळेस राजेंद्र यांनी हत्तीच्या सोंडेत पैसे दिले, मात्र हत्तीची सोंड पकडून ठेवल्यामुळे हत्तीनं त्यांच्यावर हल्ला केला.
मठाची हत्ती काल रविवार बाजार जयसिंगपुरात असल्यामुळे दर रविवारी तो हत्ती येतो. त्या हत्ती आल्यानंतर बाजारात जाऊन फिरून आले आणि ह्या ठिकाणी चौगुले डॉक्टरांच्या शेजारी मेडिकल मेडिकलच्या जवळ एक व्यक्ती दारू पिलेली होती. हत्तीला पैसे दिले. हत्तीला पैसे देऊन ते सोंड डोक्यावर ठेवल्यानंतर त्या माणसानं सोंड न सोडता धरून ठेवला व हत्तीनं हत्तीला त्या माणसाच्या दारूचा वास गेल्यामुळे त्या मा हत्तीला मारला. हत्तीनं त्या माणसाला बाजूला ढकलून दिले व ते मोटरसायकलवर पडला. मोटरसायकलवर पडल्यानंतर त्याला खरचटलं व तो खाली पडला.
त्यामुळे बाजारातही दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान तिथे उपस्थित नागरिकांनी समयसूचकता दाखवत राजेंद्र यांना एकशे आठ क्रमांकाद्वारे रुग्णवाहिका बोलावून सांगलीतल्या शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं. मात्र त्यांच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी राजेंद्र यांना सिटी स्कॅनसाठी हलवलं. त्यानंतर त्यांना पुन्हा शासकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. याबाबत पोलिसांकडे कुठलीही माहिती नसून या घटनेची नोंद झालेली नाही. मात्र या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. या अशा घटना या आधी देखील या ठिकाणी घडल्या आहेत असं देखील सांगितलं गेलं. त्यामुळे बाजारात वर्दळीच्या ठिकाणी हत्तीला घेऊन जाणं योग्य नाही, कारण कधीही कुठलीही दुर्घटना त्यामुळे होऊ शकते. Sainath Jadhav, T V nine Marathi, Ichalkaranji.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.